ये काय
हम्म.
त्याची
त्याच्यातून नको चालू. अरे त्याच्यातून नको चालू.
तिकडे ये बाळा, बाळा बाहेर ये बाळा.
हे बाहेर आहे.
दे दक्ष, बाहेर येऊन चाल.
माझी लहान माझ्या एकट्यात लहान आहे बोलतोय.
अजून पाऊस नाही झालाय ना. पाऊस झाला ना.
पप्पा पाण्यात ना
हा जाऊ.
पवणार आहे मी, पवणार.
हम्म.
दगडच आहेत भरपूर.
हम्म.
पप्पा तिथं पाणी करत, तिथं बी पाणी होत.
त्या कोपऱ्यातून ते त्या कोपऱ्यापर्यंत, त्या कोपऱ्यातून ते त्या कोपऱ्यापर्यंत, ते शाळेपर्यंत, मग तिकडनं त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण आपलंच आहे.
आपलं रान पूर्ण आपलं रान आहे.
हम्म.
जास्त येतो.
हो.
अगं मम्मी, मुंबईला नाही का? मुंबईला चला ना, मुंबईला पूर्ण नाही मला जायचं तसं आपलं आहे रान.
तिकडं पाणी भरलंय बाळा, तळं आहे ते.
चलायचं.
हे हे काय?
ते नांगरलेलं त्या दिवशीच आहे ते.
चला पप्पा, पप्पा तिथं तिथं चला ना त्या
हो बाळा. तिकडं पलीकडे टाकलंय उडीद.
मग तिथं
तिकडं एक पेरलंय ना,
तिथं काय करलंय?
तिकडं पण बाजरीच आहे. खाली बघून चला, खाली बघून चला.
हा
त्या दिवशी ते नांगरताना मला साप दिसलेला.
हा
हा.
मम्मी मला झालं की पप्पा तुम्ही
हम्म.
हा.
बघितलं नाही तर नाही बघितलं.
हम्म.
मी चाललं तिकडे, मी जाते,
नको नको.
ए दक्ष, एकटा नको जाऊ. ये.
मी जाते मी.
ही माती उचलून टाकली ना तिकडं, ही सगळी माती खड्ड्यातली माती उचलून तिकडे एका जागे जागेवर टाकली ना, <coughs> बरं बरं.
पप्पा
हो बाळा.
पप्पा तुम्हाला काय माहिती नाही का इथं किती माणसं असतात?
हो.
ना.
पाऊस आला ना, दगड काय पाऊस येतो ना.
तुला काय हागायला काय दुसरीकडे जागा नव्हती का? हा, हागायला दुसरीकडे जागा नाही तुला? होय रे, हागायला इतक्या लांब येतोच का? बाया माणसं म्हणजे जा की तिकडे घरात बसून हाग, दुसऱ्यांच्या रानात येतोच का हागायला?
आपला लहान आहे पप्पा. हा पप्पा, हे खड्डा आपला आहे,
हा बाळा, सगळं आपलं आहे
झाड
सगळं.
सगळं.
हम्म.
आता आपण इथं घर बनवणार आहे.
मग इकडं इकडं पण बाजरी टाकली, इकडं पण बाजरी. हम्म.
इथं इथं खड्डा आहे तिथं. ह्याचा लेफ्ट साईडचा. पप्पा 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 तिथं चला ना तिथं.
हो बाळा, हा जाऊया, थांब ना.
त्या शाळेत पण जाय. कुठे आहे शाळा? दिसते का? टाक्याची. दुसऱ्या पप्पा त्याच्यात शिकले.
हम्म.
तुम्ही त्या शाळेत शिकलाय ना?
पप्पा
कशात?
त्या शाळेत
त्यात
नाही, ती मूकबधीर शाळा आहे.
म्हणजे
मग
अरे जी मुलं बोलू शकत नाहीत ना, त्यांची शाळा आहे ती.
पप्पा तिथं चलता आणि पप्पा सकाळी आणि पप्पा
तिकडे काय पाणी आहे बाळा तिकडे सगळं.
चला ना.
पप्पा सकाळी ती पोरग काय बोलत होत तुम्हाला?
काय?
ते बोलत होत मला आयुषने मारलं.
हं.
अयो किती काटे आहेत हा.
<laughs>
हाय पहिले हम अभी गाइस हम लोग जा रहे हैं इस वो तरफ पर. हाय गाइस, हम बहुत लांब जा रहे,
किधर जा रहे?
लांब लांब चले
लांब नहीं, हम लोग अभी राज हमारे खेत में आए हैं,
हमारे खेत में,
हमारी खेती देखने.
हमारे खेत देख
हमने वहाँ पे बाजरा पेरा है, बाजरा, जव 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 ज्वारी पेरा है, ज्वार.
जवाई भी. पप्पा तिथं चला, तिथं
हो जाऊया बाळा.
चालले आपण तिथं.
हे बघ, ह्याच्यात एवढी आहे ना ही पूर्ण, ह्याच्यात ही आहे, उडद आहे. हा, आणि इथे बाजरी आहे.
आपला आहे का ही पप्पा?
हा बाळा, हा ते सगळं आपलंच आहे तिथपर्यंत, पूर्ण रस्त्यापर्यंत.
हे आपलं आहे तिथलं.
ते रस्त्यापर्यंत, ते ते पार त्या जंगलापर्यंत तिकडे लास्ट ते पूर्ण आपलं आहे.
तिथं जंगल आहे होय.
मग तिकडनं त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण असं मोठं एक तीस एकरचं क्षेत्र आहे आपलं.
आपण एवढं काम सांगितलंय,
हो.
तीन जागेमध्ये बाजरी आहे.
पूर्ण करायचं आहे.
हो, बाजरी आहे आणि तिकडे हे आहे.
हे बी आपलं आहे
अजून पाणी नाही पडलं ना रे, पाऊस
पप्पा, त्यांना तिकट.
हम्म.
नाही ना,
पप्पा हे बी आपलं
इथे असं
नाही थोडं थोडं उगून.
आहे काय?
एकदम हे दिसतंय.
पप्पा होय, हे बी
गठ्ठे
इथे ट्रॅक्टर अडकलेला रे,
आपलं आहे.
गठ्ठे गठ्ठे दिसतात.
इथे ट्रॅक्टर अडकला होता म्हणून ते असं झालंय.
पप्पा
पाणी केवढं झालंय.
तिथे पाणी भरपूर आहे त्यात.
चला ना जाऊ एकदा इथं, तिथं जाऊन
कुठं?
तिथं.
येऊ एकदा.
तिकडं कशाला जायचंय?
जाऊन तर येऊ. चला
ते पाणी आहे पूर्ण बाळा तिकडं.
अहो चला ना जाऊन येऊ. हो काय इथं घुसलेला ट्रॅक्टर, टायर घुसलेला काय?
हा. हा,
आणि पप्पा तुम्ही एक घालणं बाजली नाही ती होती आणि ते तिथून पाणी आणून आपल्या बाजली आहे काय रे?
ह्याच्यात पूर्ण बाजरी आहे. इथून इथून एवढं आहे ना, पूर्ण बाजरी आहे.
आपल्या खाली बाजलीच नाही. चल नाही. पप्पा
हो बाळा.
इथं सगळं वल्ला वल्ला केला असता ना मग आपलं वल्लाच पाणी वाटत.
हो.
आपलं पण पाणी ही पण आहे ना पप्पा, आपलं पाणी
हा, हे पूर्ण आपलंच आहे, पाणी जमा झालंय त्यात.
आपलं आहे.
हा.
तो पाडला कबूतर आपला आहे.
ना, हे रान आपलं आहे.
पूर्ण लहान आहे आपलं.
हो.
आला आता.
हे तळ आहे,
मम्मी काटे आहेत ना,
हे आपल्या रानाचं तळ आहे.
हे स्वच्छ झालं ना मग बघ काट्यात नाही. हे आपलं आहे.
हा, हे आपलं आहे.
ही शेवळ
बोला तुला मित्र मित्रासोबत.
अरे ते सर्व शेवळ बिवळ पण आपलंच असणार ना येडा. ते पाणी आपलं आहे बदला, शेवळ पण आपलंच ना.
चावी टाकून देऊ काय?
कोणती चावी?
जी
घराची चावी आहे, मग घर कसं खोलणार येडा?
टाकून देऊ पाण्यात?
दगड टाक दगड.
नको नको,
टाक ना,
हे गप.
मासा असते.
मासं नाही आहेत त्याच्यात.
हे पाणी कधी सुकणार आता पण?
मग इकडं
ते पाणी उन्हाळ्यात सुकतं फक्त, आता नाही सुकत.
पप्पा मी करणार.
इथे एक पाणी आहे, तिकडे एक पाणी आहे.
आपलं पुण्य पूर्ण पाणी आपलं.
चल ये वरतून ये,
कुठून?
इथून ये.
पप्पा आपलं पूर्ण पाणी आहे.
वरतून चालायला येईल का हो? इकडून चला.
येत येत तालाई ताली
अरे ही उचलून घ्या बोलते.
चालत ये ना बाळा.
थांबा जरा दोन मिनिटं.
हा चल.
दे, हात दे तुझा.
ही पप्पा फुल, पप्पा ही फुल पण आपलं
नाही पाडत. हो बाळा, ते बघ तो रस्त्याचा कोपरा आहे ना, तिकडनं तसं ते सरळ तसं त्या तिकडे जंगलाकडे, एकदम तिकडे पलीकडे, तिकडनं मग त्या जंगलाकडून स्टार्ट, त्या तिकडनं त्या रस्त्याकडे, त्या रस्त्याकडून स्टार्ट त्या पाटीकडे.
नाही पाडत. चल चल, आपलं आहे का झाड? आपलं आहे का पप्पा?
समजले?
आणि ती मंदिर तिथून मंदिराकडनं
हा, ते मंदिर पण आपल्याच ह्याच्यात आहे. आपलं टोटल तीस एकर आहे.
तीस एकर.
हम्म.
पप्पा आणि पप्पा आणि ओय, आपलं पूर्ण लहान आहे
हो बाळा, हा आपलं पूर्ण रान आहे.
आणि पप्पा जंगलापर्यंत आपलं लहान आहे आणि पप्पा आणि त्या मंदिरापर्यंत बी निकू त्यांचं रान त्यांवर नाही
हा हो बाळा. हो, निकुदी त्यांचं.
रान
हा, ते तिकडं आहे त्यांचं.
कुठं
त्यांचं सरकारी आहे बाळा.
त्यांचं त्यांवर नाही असतंय,
हम्म, त्यांचं टँडवर आहे.
आपण आपल्या गावातलं असतंय,
हा,
म्हणजे आपण गावात घेतलेला.
इकडं पण पेरायसारखं आहे. इतकं नांगरलं ना पेरू शकतो.
हम्म हम्म चला आता पुढं.
ते आता ज्वारीच्या टायमाला नांगरू तिकडं.
हा मला फुल आहे पप्पा.
हा. हो बाळा.
इथं आपण इथं बी घर बनवून आले
नाही, इथं नाही बनवणार घर.
आणि पेलाय का लावलंय,
हा,
पेलाय का लावलंय पप्पा? किती का इथं किती लाकड आहे?
मग काय करायची लाकडं इथं तर.
गॅस संपला तर आणायला गेलं की लाकडं. चला तिथं जाऊ मम्मी, किती आपल्या इथं रान किती लाकडं आहे?
पप्पा खाली चला ना. चला खाली जाऊ पप्पा.
चल,
तो का वेदिका खाली या पप्पा, या हळूच ये, इथून उतराय उचलायला लय घसायचं मम्मी, लवकर या.
ए या खाली, नाही
घसलाय तर लय आहे इथं. आता कुठं पण पळा.
पळू नको बाळा.
पप्पा मंदिर कुठं आहे?
हा.
ते मंदिर. ओके तयार. इथं नानांनी फोटो काढायला आलेलो आहे का नाही?
हम्म. ते तळ आहे आपलं.
हे असं झालं याचं. हे पण तयार आहे.
हा, तळ आहे.
ए चल तिथं या
आला. जा फोटो काढ जा.
पप्पा, इथे पप्पा इथे इथे ए इथे कोणाची लागते.
हम्म बाळा. <laughs> येडी पोरगी.
<laughs>